तसाच घरात गणपतीही तेवढाच महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये मी एक वेगळा रोल करतो आहे. वेगळा यासाठी की मी आजपर्यंत एव एक एवढ्या मोठ्या मुलाचा बापाचा रोल कधीच मराठी नाही, हिंदीमध्ये नाही, कुठेच नाही केलेला आजही. आणि आत्ता माझी अजून चार एक मरा मराठी फिल्म्स आणि दोन हिंदी येत आहेत, which I am playing the lead. आणि त्याचबरोबर नवज्योतनी खूप कष्टाने चित्रपट बनवलेला आहे. खूप खूप डिफिकल्टी झाल्या इनिशियली शूटिंगच्या वेळेला आम्हाला, परंतु सगळ्याला तोंड देऊन या मुलांनी खूप छान चित्रपट बनवला आहे. So you'll enjoy it. It's a it's a wholesome family drama. गणपतीच्या मूर्तीमध्येच एक खूप सुंदर आत्मीयता आहे आणि त्याचे डोळे हे सर्वात महत्त्वाचे असतात आणि त्याच्यात इतका सगळ्यांना सामावून घेण्याचा जो एक भाव आहे ना बाप्पाच्या डोळ्यांमध्ये, तो आपण कधीच विसरू शकत नाही.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बरं तर लहानपणापासून मी अशा एका अ, अभिनेत्याचे पिक्चर बघत मोठा झालेलो. म्हणजे कधी कधी असं व्हायचं की आत्ता जरी तो चित्रपट लागला त्या अभिनेत्याचा तरी मला बघायला आवडतो असा. अभ माझ्यासोबत आहे अजिंक्य देवदादा माझ्यासोबत आहे. तर निमित्त आहे घरत गणपती चित्रपटाचा टीजर लॉन्च सोहळा झाला आहे. मला आठवतं तीस तारखेला पहिला पोस्टर आपण सिद्धिविनायकच्या चरणी अर्पण केलेला आणि तिकडून सुरुवात झाली. एकंदरीत एक ते दीड वर्षानंतर आपला सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यातल्या त्यात दादासोबत त्याची एक खूप जुनी मैत्रीणसुद्धा या सिनेमामध्ये काम करते, स्क्रीन शेअर करते. तिकडे तर जाऊयाच आपण, पण दादा काय सांगशील, घरत गणपती तुझ्यासाठी किती महत्त्वाचं आणि किती इंटरेस्टिंग असं आहे?
प्रत्येक चित्रपट हा कलाकारासाठी महत्त्वाचा असतो, तसाच घरात गणपतीही तेवढाच महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये मी एक वेगळा रोल करतो आहे. वेगळा यासाठी की मी आजपर्यंत एव एक एवढ्या मोठ्या मुलाचा बापाचा रोल कधीच मराठी नाही, हिंदीमध्ये नाही, कुठेच नाही केलेला आजही. आणि आत्ता माझी अजून चार एक मरा मराठी फिल्म्स आणि दोन हिंदी येत आहेत, which I am playing the lead. So एक वेगळा अनुभव होता. पण एकूण मी असं म्हणेन की चित्रपट हा एका वेगळ्या पद्धतीने झालेला आहे. म्हणजे ह्या चित्रपटाला लँग्वेज बॅरियर न पाळता नवज्योतनी हा सढळ पद्धतीने हा चित्रपट केलेला आहे. कुठेही कॉम्प्रोमाइज न करता, कुठेही खर्च जास्त होतोय म्हणून कमी करा किंवा हे मला मिळत नाही आहे जाऊ दे आपण कॉम्प्रोमाइज करूया, असा कुठेही कॉम्प्रोमाइज केलेला नाही आहे दिग्दर्शकांनी आणि निर्मात्यांनी त्यांना साथ दिलेली आहे. तेव्हा मला वाटतं हा खूप मोठा चित्रपट आहे मराठीसाठी आणि आपण एका मोठ्या चित्रपटाचा एक चांगला भाग आहोत, हा एक आनंद आहे. आणि त्याचबरोबर नवज्योतनी खूप कष्टाने चित्रपट बनवलेला आहे. खूप खूप डिफिकल्टी झाल्या इनिशियली शूटिंगच्या वेळेला आम्हाला, परंतु सगळ्याला तोंड देऊन या अ, मुलांनी खूप छान अ, चित्रपट बनवला आहे. So you'll enjoy it. It's a it's a wholesome family drama.
अगदीच. बरं, तर असं बोलतात ना की कोकण आणि गणपती हा नाता खरंच खूप चांगला आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा कोकण आठवतं तेव्हा गणपती आठवतोच आठवतो आणि गणेशोत्सव जेव्हा येतो तेव्हा कोकण हे आठवतं आठवतं. मला आता तुला विचारायला आवडेल की अशी बाप्पासोबतची एखादी आठवण जी आज देखील तुझ्यासोबत आहे आणि पुढे सुद्धा तुझ्यासोबत असणार आहे, काय सांगशील त्याबद्दल?
आमच्या घरी गणपती येत नाही, परंतु आम्ही माझे बाबा सिद्धिविनायकाचे, माझे बाबा, आमच्या घरी एक खूप सुंदर गणपतीची मूर्ती होती, ती तेव्हाही होती, आजही आहे. तर तर गणपतीचं स्थान, बाप्पाचं स्थान आमच्या घरात खूप आहे. बाबांची खूप अ, अ, श्रद्धा होती आणि अ, मी एक चित्रपट केला होता अ, विश्वविनायक नावाचा आणि मला अजूनही आठवतं आहे की त्या चित्रपटामध्ये मी एक नास्तिक असतो आणि अ, गणपतीच्या मंदिरात मी चप्पल घालून आत जातो असा एक सीन होता आणि तो तो दिग्दर्शकाला अगदी तसाच घ्यायचा होता.
हम्म. होय होय होय.
सो मला कुठेतरी ते भयंकर लागत होतं की मी असा चप्पल घालून आत जातोय. परंतु अ, जेव्हा तो सीन झाला तेव्हा इतकं बरं वाटलं की एक वेगळा सीन होता तो, खूप छान अ, वेगळ्या पद्धतीने केलेला आणि तो नास्तिक नंतर आस्तिक होतो हे झालेलं होतं. पण अ, मला गणपतीची आस गणपतीच्या मूर्तीमध्येच एक खूप सुंदर आत्मीयता आहे आणि त्याचे डोळे हे सर्वात महत्त्वाचे असतात आणि त्याच्यात इतका अ, सगळ्यांना सामावून घेण्याचा जो एक भाव आहे ना बाप्पाच्या डोळ्यांमध्ये, तो आपण कधीच विसरू शकत नाही. तेव्हा एक स- एक खूप छान, कसं काही देव हे रुद्र अवतार आहेत, तसं हे खूप गोंडस आणि सुंदर अवतार आहे आणि निश्चितपणे तुम्ही जर मनापासनं प्रार्थना केलीत तर पावणारा देव आहे.
बरं, तर जसं सुरुवातीला बोललो की दादाची एक खूप जुनी मैत्रीण सुद्धा दादासोबत आज स्क्रीन शेअर करतात. एकंदरीत वीस पंचवीस वर्षानंतर तुम्ही दोघं स्क्रीन शेअर करताय, किती भारी वाटतं आणि किती असं वाटतं की अरे चल माझी मैत्रीण आहे ना, आपण करू काम का, पण आधी आपण गप्पा वगैरे मारू, काय सांगशील?
खूप छान. अरे कुठेच वाटलं नाही की पंचवीस वर्ष आमच्यामध्ये गॅप गेलेली आहे. आणि अश्विनीचा पहिला चित्रपट माझ्याबरोबर होता, शाबास सोनबाई.
क्या बात है, क्या बात है.
ती लॉन्च झाली माझ्याबरोबर. तेव्हा मला आठवतं आहे की मला तिचे फोटो अ, प्रभाकर पेंढारकरांनी, म्हणजे भालजी पेंढारकरांचे अ, सुपुत्र, ते दिग्दर्शक होते आणि निर्मातेही तेच होते. तेव्हा त्यांनी अ, माझ्या घरी अश्विनीचे फोटो आणले होते आणि बाबांना आईला दाखवायला की हिला घेतोय आम्ही. तेव्हा मी तेव्हा मला ती पहिल्यांदी मी पाहायला तिला आणि अ, नंतर डायरेक्ट सेटवर भेटलो. पण एक खूप छान बॉन्ड आमच्यामध्ये तेव्हाही निर्माण झाला आणि अ, तो आजपर्यंत आहे. तेव्हा जेव्हा आम्ही भेटलो तेव्हा गप्पांना उधाण नव्हतं. आम्ही खूप गप्पा मारल्या, खूप काही आठवणी होत्या, खूप काही छान छान गोष्टी ज्या एकत्र केलेल्या होत्या त्या, आणि त्याचबरोबर काही थोड्याशा बिटर गोष्टीसुद्धा दोघांनाही. तेव्हा एक आम्ही दोघेही यंग होतो, ती पण थोडी आखडू होती, मलाही थोडासा माज होता. तर या सगळ्या गोष्टी तेव्हा पार पडल्या होत्या, ते आता कुठेतरी सगळंच निवडलेलं आहे वेळेनुसार, वयही झालेलं आहे, दोघंही समवयीन आहोत. So maybe she is younger to me by some years. पण इतकं छान अ, वाटलं की कुठेतरी अ, नेहमीच आपली माणसं परत भेटल्यानंतर जो आनंद होतो तोच आनंद इथे झाला.
अगदी. पण असं बोललं काहीच हरकत नाही की ह्या जर गोष्टी नसतील तर मैत्री आपली कधी चांगली होत नाही. सेम सेम असं असेल तर मैत्री आपली जातच नाही पुढे, असं बोलायला काहीच हरकत नाही.
करेक्ट आहे, खरं आहे. आणि कुठेतरी मैत्री म्हटल्यानंतर ह्याच्यामध्ये खोटेपणा आला नाही पाहिजे. आणि जे म्हणतात की आम्ही नुसतंच आनंदाने जगलेलो आहोत हे खोटं बोलतायत, कारण आयुष्यात नवरा बायकोसुद्धा नुसते आनंदाने कधीच जगू शकत नाहीत. आणि जिथे जर जेवणामध्ये सुद्धा जर मीठ जास्त असेल आणि साखर नसेल किंवा नुसतं गोड असेल तरीही तुम्हाला ते आवडत नाही. तेव्हा हे एक ताटच आहे आपलं आयुष्य म्हणजे, आणि त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी तोंडी लावायला आपल्याला हव्याच आहेत आणि त्याबरोबर प्रेम हे वाढत जातं आणि ते वाढत जायला पाहिजे. So I think we had a lovely relationship.
बरं, जसं ट्रेलर टीजर लॉन्च सोहळा पार पडला तेव्हा सगळेच बोलले की हा आमचा खरंच खूप सुंदर असा फॅमिली ड्रामा आहे. सर, मला तुम्हालाच विचारायला आवडेल की ह्या ह्या आधीसुद्धा आम्ही तुला खूप वेगवेगळ्या भूमिकामधून बघत आलो आहोत. ह्या भूमिकेमधून किंबहुना या चित्रपटामधून अजिंक्य देवची वेगळी अशी कोणती छाप किंबहुना असा वेगळा कोणता पैलू प्रेक्षकांना बघायला मिळेल?
बघ ना, एकतर एकतर अजिंक्य देव तुला याच्यामध्ये पहिल्यांदी पूर्ण सफेद केसांमध्ये दिसणार आहेत आणि ते माझे आहेत सगळे, आणि त्यात ते कुठेही रंगवलेले नाही आहेत, ते खरे सफेद आहेत. सो तेव्हा तो एक वेगळा लुक आणि एक एक एका अशा मुलाची गोष्ट ज्यांच्या म्हणजे ज्याच्या ज्याच्या मुलाकडून काही गोष्टी त्यांनी अपेक्षित नसतात तशा काही घडतात आणि बायकोकडून त्याचा झालेली नाराजी आणि ह्या अशा एक काही प्रसंग, तेव्हा एक खूपच छान कौटुंबिक
प्रॉपर फॅमिली ड्रामा आपण बोलायला काय हरकत नाहीये.
proper family drama with all all ingre ingredients, तेव्हा केटरिंग टू एव्हरीबडी खूप आवडेल.
नक्कीच. तुर्तास दादा मी इकडे थांबतो, कारण का बाकीच्या पत्रकारांसोबत सुद्धा तुला गप्पा मारायच्या आहेत. पुन्हा एकदा धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि जाता तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you, thank you, thank you. जरूर येऊन थिएटरमध्ये चित्रपट बघा आणि एन्जॉय करा.
नक्कीच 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 नक्कीच.
Thank you.